ज्वारीच्या ज्या लाह्या आपण केलेल्या आहेत ना, याची माळ जिवतीला करावी लागते. ज्वारीच्या लाह्या केलेल्या असतात ना, त्याची माळ अशी वळून करावी लागते. पहा, अशी जी माळ आहे ना, ती आता आपण जिवतीला घालून घ्यायची. त्या पद्धतीने आमच्याकडे जिवतीची पूजा केली जाते. आणि मग पहिल्या दिवशी आपण ज्या ज्वारीच्या लाह्या केलेल्या असतात ना, त्याची माळ पहिली माळ असते. आणि दर शनिवारी आता श्रावण महिन्यात तो आघाडा, दुर्वा याच्या वेगवेगळ्या अशा मग माळा त्या जिवतीला घालायच्या असतात. आणि मग ती अमावस्येच्या अगोदरच ती जिवती पूर्ण श्रावण महिना ती जिवतीचा फोटो ठेवायचा आणि नंतर मग त्या अगोदरच तो फोटो काढून तो वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा असतो. अशी आमच्याकडे श्रावण महिन्यात जिवतीची पूजा केली जाते.